नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथविधीनंतर एक छोटंसं भाषण केलं. त्यावेळी त्यांचे राजकीय विरोधक सुद्धा तिथे उपस्थित होते आणि त्यांना अत्यंत बोचरं ठरेल असं एक भाषण ट्रम्प यांनी केलं. त्याच्यामध्ये ते बोचरे शब्द, चिमटे हे सगळं काढत असताना ट्रम्प यांनी काही गोष्टी अतिशय स्पष्ट केल्या. तुम्हाला आठवत असेल 2014 साली जेव्हा मोदी सत्तेवरती आले त्याच्यानंतर ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे तुम्ही भारतामध्ये धंदा करायचा तर तो किती सहजतेने करू शकता, तुमच्या मार्गामध्ये काय काय काटे कुटे पसरलेले आहेत, खोळंबे आहेत, अडसर आहेत, या सगळ्यांचा एक आढावा घेऊन हळूहळू हळू करत ह्या अडचणी कमी करण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला तुम्हाला आठवत असेल. आणि त्याला विदेशामधल्या ज्या संस्था होत्या त्यांनी सुद्धा ते नेहमी एक इंडेक्स प्रसिद्ध करत असतात की ईज ऑफ डुईंग बिझनेसचा इंडेक्स हा भारतामध्ये कुठे आलेला आहे बाबा. तर वेगवेगळी जी उपाययोजना केल्या गेल्या त्याच्यामधलंच एक जीएसटी होतं मला आठवतंय, तुमचं डिमॉनिटायझेशन होतं आठवतंय, बँकांचे जे अतिशय म्हणजे जी परतफेड होणार नाही अशी कर्ज होती आणि इतर सुद्धा या सर्व गोष्टींकडे लक्ष ठेवून त्याच्यामध्ये हळूहळू सुधारणा करत ज्यावेळी मोदींनी उपाययोजना केल्या त्यावेळेला मग हा इंडेक्स जो आहे तो अचानक तुम्हाला वधारलेला दिसला. भारताचं स्थान हे 110च्याही खाली होतं त्यावेळेला सुरुवातीला, ते त्यांनी जवळजवळ 50च्या आसपास आणून ठेवलं. म्हणजे एक मोठी उडी मारल्यासारखं आपल्याला दिसतं. प्रगती किती झाली भारताची या बाबतीमध्ये की तुम्हाला जर का धंदा करायचा म्हटला भारतामध्ये तर काहीतरी धंदा करतो तो मनुष्य पैसा घालत असतो, तो एक प्रकारचा धोका पत्करत असतो. प्रत्येक वेळेला काही तुम्ही धंदा सुरू केला म्हणजे तुमची वस्तू जी असेल, सेवा असेल ती विकली जाईलच असं तुम्हाला गृहीत धरता येत नाही. त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात, अनेक गोष्टी त्याच्यासाठी आवश्यक असतात. पण तो एक जुगार असतो, तो एक मी म्हणेन की ती एक जोखीम असते आणि ही जोखीम घेणारा जो धंदेवाईक माणूस असतो त्याला काही आश्वासनं हवी असतात. आश्वासनं म्हणजे काय, तर एक प्रकारे त्याला जर का आपलं उत्पादन काढण्यामध्ये कुठे अडचणी येऊ नयेत असं वाटत असतं, येऊन सरकारी अधिकाऱ्यांनी छळू नये असं वाटत असतं, एकामागून एक नोटिसा आपल्याला येऊ नयेत किंवा कोर्टामध्ये आपल्याला कोणी खेचू नये, असं ह्या सगळ्या कायदेशीर अडचणींना तो तोंड देत असतो. दुसरीकडे खरेदीदाराची काही अपेक्षा असते आणि सतत चांगलं उत्पादन द्यावं, नवनवीन काहीतरी व्हर्शन्स आणावी अशी त्यांची अपेक्षा असते. तेव्हा त्याला आपल्याच प्रॉडक्ट्समध्ये सुधारणा घडवून आणायचं ते सुद्धा एक मोठं दडपण असतं. आणि मग जो तयार झालेला माल आहे तो ग्राहकापर्यंत पोचवायचा तर अनंत अडचणी असतात. म्हणजे अगदी भारतासारख्या देशामध्ये साधं दळणवळणापासूनच्या सगळ्या अडचणी होत्या. तुम्हाला आठवत असेल की जसं टॅक्सेशन होतं, आपली जी जुनी सेल्स टॅक्सची जी प्रणाली होती ती प्रणाली आणि GST याच्यातला फरक आता लोकांना जाणवायला लागतो आहे. त्याच्यातून किती मोठे फायदे मिळाले सर्व धंदेवाईकांना हे सुद्धा माहिती आपल्याला. धंदा कशासाठी वाढवायचा असतो, उद्योग का वाढवायचे असतात, तर त्याच्यातून देशाचं उत्पन्नच केवळ वाढतं, GDP वाढते असं नाही, तर त्याच्यामुळे रोजगार सुद्धा वाढत असतो. आणि म्हणून एखाद्या उद्योगधंद्याला जर का भांडवल हवं असेल की बाबा मी आज 100 रुपये मला कोणी उधार दिले तर त्याचे मला 200 करता येणार हे मला डोळ्यासमोर दिसते, पण मला कोणीतरी 100 रुपये देणारा लागतो. तेव्हा मोदींनी तो हात दिला त्यांना. अशाच प्रकारे आज डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेतल्या उद्योगपतींना मदतीचा हात द्यावा लागतोय. मदतीचा हात याचा अर्थ असा नाही की ते खिशातून काहीतरी पैसे काढून देणार आहेत त्या उद्योगपतींना. मदतीचा हात याचा अर्थ त्या उद्योगपतींना धंदा वाढवायचा, उद्योग आपले जर का नवे सुरू करायचे असं जर का असेल तर त्यांना ते करता यावेत ह्याच्यासाठी जे जाचक कायद्याचं आज जड जंबाल तिथे नेटवर्क तयार झालेलं आहे त्याच्यातून बाहेर पडण्याची गरज आहे. आणि हे ओळखलं कोणी? हे ओळखलं डोनाल्ड ट्रम्प. ते स्वतः उद्योगपती आहेत, त्यांच्या सोबत अनेक सुद्धा उद्योगपती आलेले आहेत आणि त्यातलं मोठं नाव हे इलॉन मस्क आहे. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, मस्क यांनी तर सांगितलेलं होतं अनेक अनावश्यक कायदे असे बनलेले आहेत की ते आता रिपील करायची गरज आहे, ते उचलून फेकून द्या, कारण त्या कायद्यांमुळे धंदेवाईकाच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. तेव्हा ही, आणि हे भारतात सुद्धा झालं. मला वाटतं मोदींनी जवळजवळ हजारहून जास्त असे जुन्यातले जुने कायदे ज्याच्यामधून कुठल्या ना कुठली तरी कलम वापरून त्याच्यावरती केसेस टाकता येईल ह्याची जी एक सोय करून घेतलेली होती त्या लायसन्स राजच्या काळामध्ये, ते सगळं मोदींनी कमी करत आणलं. तीच परिस्थिती आज अमेरिकेत आहे. आणि ही जे सगळे कायदे आहेत हे बनवले कोणी? हे तिथल्या लिबरल्सनी बनवून ठेवलेले आहे. याच लिबरल्सनी मित्रांनो क्लीन एनर्जीच्या नावाने जेवढं नुकसान केलेलं आहे, जर्मनीचं झालं, फ्रान्सचं झालं, आपण बघितलं, अमेरिकेतही तीच परिस्थिती आहे. अमेरिकेतल्या उद्योगपतींवरती सुद्धा क्लीन एनर्जी वापरण्याची जी सक्ती झाली त्याच्यामधून हळूहळू हळू करत धंदे कमी होत गेले, व्यवसाय कमी होत गेला, अमेरिकेमधलं मॅन्युफॅक्चरिंग कमी झालं, कारखानदारी कमी होत गेली. दुसरा मार्ग कुठचा होता? दुसरा होता क्लायमेट चेंज. क्लायमेट चेंज मधून इतके भुर्दंड त्यांच्यावर लावले गेले, इतके निर्बंध त्यांच्यावर लावले गेले की तिथे धंदा करणं माणसाला अशक्य होऊन बसलं, धंदा करणं अशक्य होऊन बसलं. आता इतकंही करून तुम्ही अगदी खूप मोठ्या नेटाने करायचं म्हणलात तर तुमच्या डोक्यावर आणून बसवला तो DEI, diversity, equity, inclusiveness. म्हणजे काय, तर श्रेष्ठत्व नसलं तरी चालेल, तुमच्या हातामध्ये श्रेष्ठत्व नसलं तरी चालेल, पण तुम्ही कोणीतरी श्वेतवर्णीय आहात म्हणून याला नोकरी दे, तो कोण हिस्पॅनिक आहे म्हणून त्याला नोकरी दे, हा जो सपाटा लावला गेलेला होता त्याचा भुर्दंड तिथले कारखानदार सुद्धा भोगतच होते, बरोबर आहे ना? आणि हे जर का ते भोगत होते तर मग त्याच्यामधून त्यांची सुटका करण्याची गरज होती, सुटका करण्याची गरज होती. तिसरी गोष्ट काय असते तर कुठच्याही कारखानदारीला सुरक्षेची गरज असते. मी इथे कारखाना काढला आणि जर का तिथे सगळी सामाजिक अशांतता असेल, कोणी येतोय जाळपोळ करतोय, कोणी येतोय आंदोलन करतोय, ट्रान्सपोर्टेशन बंद करून टाकतोय, दळणवळण सगळं थांबलं, तयार झालेला माल जर का असेल फॅक्टरीमध्ये तो पाठवणार कसा तुम्ही बाहेर? अशी जेव्हा अशांततेचं अस्थिरतेचं वातावरण असतं तिथे कारखानदारी होऊ शकत नाही. ह्याच्यासाठी उत्तम दोन उदाहरणं बिहार आणि उत्तर प्रदेश आहेत. आज उत्तर प्रदेशामध्ये योगींनी परिस्थितीत सुधारणा घडवून आणली आहे, बिहारमध्ये नुकतीच सुरुवात झालेली आहे ह्या परिस्थितीमध्ये सुधारणा करण्याची, परंतु अमेरिकेमध्ये आज ही परिस्थिती यावी खरोखर कोणी कल्पना केली नसेल, पण परिस्थिती आहे. तेव्हा सुरक्षा असणं महत्वाचं आहे कारखानदारांसाठी. त्यांना केवळ फिजिकल सिक्युरिटी नाही, आजच्या घडीला त्यांना सायबर सिक्युरिटीची सुद्धा गरज असते. वेगवेगळे प्रकार आहेत. तेव्हा उद्योगधंदे जे आहेत त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे, त्यांना जे हवे ते एम्प्लॉईज त्यांना घेता आले पाहिजे, त्यांना जो कच्चा माल मिळायचा आहे तो कच्चा माल मिळायची सुविधा पाहिजे, म्हणजे त्यांना इम्पोर्ट करता आला पाहिजे किंवा देशात तो बनला पाहिजे. आणि मग त्यांना जो तिथे विकायचा असेल तर त्या विक्रीची सोय जी आहे ती सुद्धा लोकांपर्यंत योग्य भावामध्ये ते पोचवू शकतील. त्याच्यासाठी कारखान्यामध्ये कमी दराने वीज उपलब्ध व्हावी, कमी दरामध्ये आणि चांगले मजूर मिळावेत, ही सगळी व्यवस्था जेव्हा देश तयार करतो त्यावेळेला ते पाऊल पुढे पडत असतं. त्या संपूर्ण तुम्ही जर का ट्रम्प यांचा कार्यक्रम आज बघाल तर तो या दिशेने चालताना तुम्हाला दिसतोय की ते देशामधलं कारखानदारी वाढवीन म्हणतात, परंतु ते वाढवण्यासाठी त्यांनी जे उपाय सांगितलेले आहेत ते सगळे त्या दिशेने चाललेले तुम्हाला दिसतील. आणि म्हणून सगळे बायडेन साहेबांनी एक इशारा दिलेला होता जाता जाता की हा देश आता काय उद्योगपती चालवणार आहेत का? ओ, तुमच्या काळात कोण चालवत होतो? तुमच्या काळात कोण चालवत होतो? डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या प्रचार मोहिमेवरती $330 मिलियन खर्च केला.
डेमोक्रॅट पक्षांनी $1 बिलियन खर्च केला, त्यांच्या तिप्पट खर्च तुम्ही केला, तो आणला कुठून तुम्ही? तुम्हालाही पैसा देणारे उद्योगपतीच होते ना. तेव्हा हे नाटक कुठलं तुम्ही शोधून काढलं? आणि अमेरिकेसारख्या देशात, जो भांडवलशाही देश म्हणून प्रसिद्ध आहे, ज्यांनी कम्युनिझमचा सतत धिक्कार केला आणि त्याच्याविरुद्ध लढा दिला, संघर्ष केला, त्या देशामध्ये कम्युनिझमची तत्व रुजवायचा प्रयत्न करायचा आणि मग त्याच घोषणा वापरून ट्रम्प यांना डिस्क्रेडिट करायचा प्रयत्न करायचा, हे सगळं जे षडयंत्र आहे, या षडयंत्रावरती अखेर पाणी टाकायचं काम ट्रम्प यांनी केलेलं आहे. आणि ते असं थंडगार पाणी पडलेलं आहे की कोणाला ओळखू येणार नाही. अमेरिकेसारखा जो देश आहे, मेक अमेरिका ग्रेट अगेन असं जेव्हा ट्रम्प म्हणतात तेव्हा अमेरिकेचं एकंदरीत सूत्र जे असं आहे की त्यांची कारखानदारी जी आहे ती केवळ देशांतर्गत कारखानदारी आणि देशांतर्गत त्याचं खपत अशावरती नाही, त्यांना एक्सपोर्ट सुद्धा करण्याची सवय होती. परंतु एकंदरीतच ह्या डेमोक्रॅट लिबरल्सच्या काळामध्ये सगळी आयात कुठून व्हायला लागली? चीनमधून व्हायला लागली, कारण तिकडे उत्पादन संपूर्णपणे शिफ्ट झालं. तिथे का शिफ्ट झालं? कारण चीनमध्ये कुठलीही मजुरांची कटकट नव्हती. तिथे बाबा हवामान तू सुधार, तू क्लायमेट चेंजचं काम कर, इथे पोल्युशन होता कामा नये म्हणून तू जबाबदार, हे जे सगळी निर्बंध अमेरिकेमध्ये लावले, काही पोल्युशन होत नव्हतं. उगाच काहीतरी मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या आणि काहीतरी दाखवायचे स्टॅटिस्टिक, ते सगळे निखालस चुकीचे आहेत. हे सुद्धा कुठल्या तरी एका समुद्रामध्ये 0.01 डिग्रीनी टेम्परेचर वाढलं म्हणून म्हणे काय तर हवामान बदलतंय. आणि मग हवामान बदलतंय म्हणून काय करायचं? आपल्या देशातली कारखानदारी गुंडाळायची, ती चीनमध्ये ठेवायची. ह्याच्यात काय पैशाचे खेळ नव्हते असं नाहीये, पण या सगळ्याची किंमत सामान्य अमेरिकन माणसांनी भोगली आणि ती जी काही त्यांना मोजावी लागली किंमत, ती आता उलटी करायची तर केवढे शर्थीचे प्रयत्न ट्रम्प यांना करायला लागतायत बघा. एक लक्षात घ्या की ही नुसती सुरुवात आहे. हे सगळे यशस्वी करण्यासाठी जनतेचा सुद्धा पाठिंबा लागेल, उत्स्फूर्त पाठिंबा लागेल आणि त्याच्यामध्ये जे विघ्नसंतोषी माणसं आहेत त्यांचा निपटारा करावा लागेल. इथे ट्रम्प शपथविधीचा कार्यक्रम करतायत तर वॉशिंग्टन DC मध्ये हजारो लोक जमा केले गेले आणि त्यांच्या विरोधामध्ये घोषणा केल्या गेल्या. हे सगळं कशासाठी चाललं होतं नाटक? तेव्हा तुम्ही निवडून या, तुम्ही पॉप्युलर व्होटनी निवडून या, तुम्ही इलेक्टोरल व्होटनी निवडून या, तुम्ही आमचे राष्ट्राध्यक्ष नाहीच आहात हो, आम्ही मानत नाही म्हणून नाहीये. तुमचं इलेक्शन तुम्हाला लखलाभ हो, आम्हाला ते मान्यच नाही, आम्ही तुम्हाला मानतच नाही राष्ट्राध्यक्ष. ही जी भूमिका आहे ही लोकशाही भूमिका असू शकत नाही. लोकशाहीमध्ये जर का तुम्हाला लोकांनी कौल दिला नसेल तर एखाद्या पक्षाने अंतर्मुख व्हावं, त्याच्यावरती विचार करावा, आपलं काय चुकलं ह्याच्यावर काथ्याकूट करावा, ही अपेक्षा असते. परंतु ती अपेक्षा आजच्या डेमोक्रॅट पक्षाकडून करता येत नाही. जसे भारतामधले विरोधी पक्ष वागतायत तसाच आज डेमोक्रॅट पक्ष हा अमेरिकेत वागताना दिसतोय. माझं काही चुकलं नाही, मी सांगतो ते धोरण, <clears throat> सत्ता तुझी आली तरी चालेल, धोरण माझंच राबलं पाहिजे, कारण सिस्टीम माझी आहे. त्या त्या सिस्टीमवरती घाव घातलेला आहे, त्या सिस्टीमवर, त्या मुळावरती घाव घातला गेलेला आहे. हे दुःख आहे आणि म्हणून टिवटिव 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 करतायत. त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही करता येणार, परंतु त्यांचं दुःख काय आहे ते आपण समजू शकतो. आपण भारतीयांना <coughs> मला नेहमी प्रश्न विचारला जातो, हे एवढे सगळे भारतीय जे आहेत हे अमेरिकेच्या समर्थनार्थ कशाला उतरले? समदुःखी आहेत, समदुःखी आहेत. त्यांना सुद्धा कळतंय सामान्य अमेरिकन माणूस जे भोगतोय तेच आपणही भोगलं. निदान आता ते तरी बाहेर पडतील, जसे आम्ही पडलो तसे तुम्ही सुद्धा पडा बाहेर. या सगळ्याचा भारताला काय लाभ आहे हा सुद्धा एक प्रश्न आहे आणि त्याच्यावरती आपण आणखी एक व्हिडिओ बनवू. परंतु तुर्तास एक सांगू शकतो आपण, ट्रम्प तात्यांनी घाव मुळावर घातलेला आहे, घाव वर्मी बसलेला आहे. ची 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 करणारे हे जे विरोधक आहेत त्यांना ची ची करू देत, पण जी पावलं उचलली जातील, ज्या उपाययोजना केल्या जातील त्यातून अमेरिका पुन्हा एकदा, त्याला म्हणतो ना आपण, विकासाच्या मार्गाने जायला लागेल आणि एक वातावरण तिथे तयार होईल. ती खरी किंमत आहे ट्रम्प यांच्या राष्ट्राध्यक्षपदाची. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य कायम सोबत राहू द्यात. नमस्कार.